नाशिक ते ठाणे दरम्यान जाणारी एक मेल एक्सप्रेस होती आणि याच एक्सप्रेसच्या डब्यामध्ये दरवाजामध्ये एक तरुण हातामध्ये मोबाईल घेऊन बसलेला होता. आता मोबाईलमध्ये बघत असतानाच वाटेमध्ये काही अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी उभा असणाऱ्या एका पोरानं फटदिशी फटका त्या दारामध्ये बसलेल्या पोराच्या हातावर मारला. आता फटका एवढा जोरदार होता की तो हातामधला मोबाईलसुद्धा पडला आणि दारामध्ये बसलेला जो पोरगा आहे तो सुद्धा चालत्या एक्सप्रेसमधून खाली पडला. आता खाली पडल्यानंतर तो जो पडलेला तरुण आहे त्याच्या पायावरून रेल्वेचं चाक गेलं, त्याच्या पायाचा तुकडा पडला, तो आरडत होता, वरडत होता. पण मात्र ज्या पोरानं त्याच्या हातावर फटका मारला तो मात्र त्याच्या हातामधला मोबाईल घेऊन पसार झाला होता, फरार झाला होता. आणि एवढंच न करता त्यानं त्या खाली पडलेल्या पोराच्या खिशामधले 20,000 रुपयाची रक्कमसुद्धा घेऊन पळाला होता. जसं लोकांनी ही संपूर्ण घटना पाहिली, तात्काळ जवळच्या रेल्वे स्टेशनवर संपर्क साधला आणि तो जो तरुण आहे रेल्वेतून खाली पडलेला त्याला उचलून जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्याचा जीव वाचला होता, पण मात्र त्याचा एक पाय त्यांना गमावलेला होता आणि 20,000 रुपयाची रक्कमसुद्धा गेली होती. एकदम जीव घेणा प्रवास त्याच्यासाठी या रेल्वेच्या दरवाजात उभा राहून बसून प्रवास करणं त्याच्यासाठी महागात पडलं होतं आणि आयुष्यभराचं दुखणं त्याच्यासोबत आलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिक ते ठाणे रेल्वे दरम्यान घडलेली घटना आहे. कारण की एक तरुण नाशिक ते ठाणे दरम्यान रेल्वेनं प्रवास करत होता आणि प्रवास करत असताना हातामध्ये मोबाईल घेऊन तो तपोवन एक्सप्रेसच्या डब्यामध्ये दरवाजामध्येच बसला होता. मग दरवाजामध्ये बसून तो मोबाईलमध्ये काहीतरी बघत होता. मग नाशिकवरून इगतपुरी गेलं, अजून काही स्टेशन गेले आणि काही स्टेशन गेल्यानंतर त्या ठिकाणी शहाड नावाचं स्टेशन आलं आणि त्या स्टेशनच्या दरम्यान जातानाच रेल्वे जशी जशी त्या रेल्वे पटरीवरून जात होती आणि पटरीच्या बाजूलाच एक तरुण हातामध्ये काठी घेऊन रेल्वेमध्ये बसलेले जे लोक आहेत, जे दरवाजामध्ये बसून मोबाईल बघतात, खिडकीमध्ये बसून मोबाईल बघतात, त्यांच्या हातावर फटका मारून मोबाईल पाडण्याच्या तयारीत एक तरुण रेल्वेच्या कडेला पटरीच्या बाजूला उभाच होता. आता हा जो नाशिकचा तरुण आहे त्याच्या हातामध्ये मोबाईल होता आणि त्याला बाहेर लक्ष दिलं नाही आणि मोबाईल बघत तो दरवाजातच बसला. जशी रेल्वे त्या तरुणाजवळ गेली तसं ते खाली उभा असणाऱ्या पोरानं थेट या पोराच्या हातावर काठी मारली, हातामधला मोबाईल पडला आणि मोबाईलसोबत ते पोरगासुद्धा पडला. ते खाली पडल्यानंतर त्याच्या पायावरून रेल्वेचं चाक गेलं. रेल्वेमधल्या लोकांनी गोंधळ उडवला आणि घडलेला प्रकार जवळच्या रेल्वे स्टेशनवर सांगितला. CRPFचे जवान त्या ठिकाणी आले आणि त्या तरुणाला तात्काळ उचलून जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं.
पण मात्र हे सगळं होत असताना ज्या व्यक्तीनं, ज्या तरुणाने, आरोपीनं त्या पोराच्या हातातला मोबाईल पाडला होता, त्यानं त्याचा पाय मोडला तरी त्याची मदत केली नव्हती, त्याचा मोबाईल तो घेऊन पळालाच, पण त्याच्याकडची 20,000 रुपयाची रक्कमसुद्धा तो घेऊन पळाला होता. जेव्हा CRPFच्या जवानांनी, रेल्वे पोलिसांनी त्या आरोपीचा शोध घेतला तेव्हा समजलं की ते बाजूच्या एका झोपडपट्टीमध्ये राहणारा एक 16 वर्षाचाच पोरगा आहे, 18 वर्षापेक्षा त्याचं वय कमी आहे आणि त्यानं अशा पद्धतीनं रेल्वेच्या कडेला उभा राहून त्या पोराच्या हातामधला मोबाईल पाडण्यासाठी अशा पद्धतीचं कृत्य केलं होतं. बघा आता या तरुणाची त्याच्यामध्ये काय चूक होती. हा चांगल्या मोठ्या आनंदानं रेल्वेनं प्रवास करत होता, दरवाजामध्ये बसला होता आणि मोबाईलसुद्धा बघत होता. एका प्रकारे दरवाजात उभा राहून प्रवास करणं किंवा मोबाईल बघत बसणं कशा पद्धतीनं जीवावर बेतू शकतं हे तुम्हाला संपूर्ण प्रकरण या गोष्टीवरून लक्षात आलं असेल. तुम्हाला कुठेही प्रवास करायचा आहे, कशानेही प्रवास करायचा आहे, अगोदर तुमच्या स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण ज्या वाहनानं प्रवास करत आहोत त्या ठिकाणी सुरक्षित जागा कोणती आहे याची निवडसुद्धा स्वतःला करता आली पाहिजे. नाहीतर उगाच काही जण रेल्वेतून खाली उतर, इकडं चढ, तिकडं चढ, वाकून बघ, हे कर, त्या कुटाण्यामुळं अशा पद्धतीच्या घटना घडतात. त्यामुळं ज्या पद्धतीने संपूर्ण घटना घडली, ज्या आरोपीनं त्या पोराच्या हातावर काठी मारली त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी अनेकांनी केलेली आहे. पण मात्र त्या तरुणानं सुद्धा गाडीच्या रेल्वेच्या दरवाजामध्ये असं बसायला नको होतं आणि आपली काळजी घ्यायला पाहिजे होती असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.